प्रेक्षको, आज मुरबाड तालुक्यातील म्हसा या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच या मशाल स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर अविश्वास ठराव आणून बेकायदेशीररित्या त्यांचं सरपंच पद हे बाद केलेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया की नेमकं मुरबाडमध्ये काय घडलंय आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे अन्याय केलाय. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव सुवर्णा संजय घागस, ग्रामपंचायत म्हसा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
काय प्रकार काय आहे नेमका तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये झाला?
6 महिन्यापूर्वी माझ्यावर अविश्वास ठराव आला होता. तो अविश्वास ठरावासाठी आम्हाला तहसीलदार साहेबांनी विशेष सभा लावली. विशेष सभेसाठी आम्ही माझ्या 3 सदस्यांसमवेत आम्ही कार्यालयामध्ये हजर होतो. परंतु विरोधकांना असं समजलं की आपल्याकडे काहीतरी मनुष्यबळ कमी पडतंय. मग त्याच दिवशी, ज्या दिवशी विशेष सभा लावली होती त्या दिवशी त्या लोकांनी जाऊन तहसीलदार कार्यालयामध्ये त्यांचा ते पत्र मागे घेतलं, माघारी घेतली. आणि त्या दिवशी जवळजवळ आम्ही 3 वाजेपर्यंत विशेष सभेसाठी तहसीलदार साहेबांची वाट पाहत होतो, परंतु साहेब काही त्या दिवशी हजर झाले नाहीत आणि उपस्थित राहिले नाहीत.
तहसीलदार साहेब आलेच नाही.
तहसीलदार साहेब आलेच नाहीत त्या दिवशी.
आणि मग तो अविश्वास ठराव बारगळला.
बारगळला.
त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर पुन्हा एक वर्षाच्या आतमध्ये दुसरा अविश्वास ठराव आणता येत नाही. मग सदस्यांनी पुन्हा जाऊन तहसीलदार कार्यालयामध्ये पुन्हा दुसरा अविश्वास ठराव माझ्यावर आणला आणि पुन्हा दुसरी सभा, विशेष सभा लावण्यात आली. परंतु एका वर्षाच्या आत 2 अविश्वास ठराव आणता येत नाही असे कलम 35 ग्रामपंचायत अधिनियम कलम 35 मध्ये जशी तरतूद आहे. एका वर्षाच्या आत 2 अविश्वास ठराव कोणत्याही सदस्यावर आणता येत नाही, सरपंच किंवा उपसरपंचावर. परंतु माझ्यावर असे 2 वेळा करण्यात आले. माझ्यावर ही दुसरी जी सभा झालेली आहे ती जी सभा आहे ती बेकायदेशीर आहे.
नाही, पहिली सभा बरखास्त करण्याचं, ते रद्द करण्याचं नेमकं कारण काय दाखवलं त्यांनी? काही कारण दिलं होतं तुम्हाला?
त्यांनी असं कारण दिलं का त्यांनी जो अविश्वास ठराव आणलाय तो मागे घेण्यात येत आहे असं कारण दिलं, परंतु असं करता येत नाही. एकदा जो अविश्वास ठराव आणला तो पुन्हा मागे घेता येत नाही.
हा, ग्रामपंचायत कायद्यानुसार एकदा तुम्ही अविश्वास ठराव आणला तर तो अविश्वास ठराव एक तर पारित होतो किंवा तो रद्द होतो.
रद्द होतो.
मात्र तहसीलदारांनी तिथे आलेच नाही.
तिथे आलेच नाही, ते सभाच घेतली नाही.
सभाच घेतली नाही. आणि
त्यावेळेला जर तहसीलदार साहेब तिथे हजर झाले असते तर पुन्हा 6 महिन्यानंतर माझ्यावर दुसरा अविश्वास ठराव कदाचित आला पण नसता.
मग आता अविश्वास ठराव जो तुमच्यावर दुसरा आला तो त्यांचा सक्सेस झाला का?
दुसरा अविश्वास ठराव त्यांनी सक्सेस केला.
म्हणजे दुसऱ्या ठरावामध्ये दुसऱ्या जी अविश्वास ठराव जो होता त्याच्यावर त्यांचा कोरम पुरा झाला.
कोरम पूर्ण झाला, हो.
तहसीलदार साहेब आले होते. पण ते तो अविश्वास ठराव कसा बेकायदेशीर आहे हे तुम्ही त्यांना पटवून दिलं होतं का? पत्र दिलं होतं?
हो, आम्ही त्यांना तसं पत्रव्यवहार केलं होतं.
मग काय म्हणाल तहसीलदार?
तहसीलदार साहेबांनी आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर आमच्या पत्राचं काही त्यांनी उत्तर वगैरे काहीच दिले नाही. आम्हाला डायरेक्ट त्यांनी अविश्वास ठरावाची नोटीसच दिली, विशेष सभा लावण्याची नोटीस दिली.
म्हणजे किती दिवसापूर्वी हा अविश्वास ठराव आला होता?
हा 10 दिवसापूर्वी अविश्वास ठराव आला होता.
म्हणजे 10 दिवसापूर्वी अविश्वास ठराव येऊन तुमचं सरपंच पद हे गेलेलं आहे.
हो,
किती वर्ष तुम्ही सरपंच होतात?
जवळजवळ 3 वर्ष झाली मला सरपंच पदावर काम करते मी.
3 वर्ष.
हो,
आणि आता तुम्हाला सरपंच पदावरून जे काढून टाकलंय त्यांचं म्हणणं आहे की ते बेकायदेशीर आहे.
हा बेकायदेशीर आहे. कारण जर पहिली जर सभा तुम्ही लावले त्यानंतर तुम्ही स्वतः तहसीलदार साहेब हजर नाही आहेत, त्यावेळी जर ते स्वतः हजर राहिले असते तर त्या दिवशी आज माझ्यावर ही वेळ आली नसती.
म्हणजे तहसीलदारांनी तुमच्यावर अन्याय केला असं तुमचं म्हणणं आहे.
तहसीलदार साहेबांनी माझ्यावर अन्याय केलाय.
आणि अन्यायाविरुद्ध तुम्ही काही दाद मागितली आता?
आम्ही अपील केले जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे, आम्ही अपील केले.
कोणाकडे अपील केलं?
हो,
जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केलंय. काय मागणी आहे तुमची?
की दुसरी जी सभा आहे ती रद्द करण्यात यावी किंवा तिला स्टे मिळण्यासाठी आम्ही अपील केलेलं आहे.
अपील केलेलं आहे.
अपील केले.
म्हणजे तहसीलदारांनी तुम्हाला न्याय द्यावा, तहसीलदारांनी जो अन्याय केला त्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला न्याय द्यावा अशी तुमची मागणी आहे.
हो हो.
प्रेक्षको, बऱ्याच ठिकाणी राजकीय हस्तक्षेपामधून सरपंचांवर कशा प्रकारे अन्याय केला जातो याचं हे उत्तम उदाहरण आहे. ते पहिल्यांदा अविश्वास ठराव येतो आणि तो अविश्वास ठरावामध्ये कोरम पुरा होत नाही म्हणून तहसीलदारच त्या सभेला उपस्थित राहत नाही, बेकायदेशीरपणे ती सभा रद्द होते आणि पुन्हा 6 महिन्यानंतर अविश्वास ठराव येतो. खरं तर कुठल्याही सरपंचावर अविश्वास ठराव आणताना एका वर्षामध्ये ते 2 वेळा आणता येत नाही, इथे मात्र 2 वेळा आणलं गेल्याचं दिसतंय. आणि सरपंच ताईंचं म्हणणं आहे की हा माझ्यावर अन्याय झालेला आहे. शासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावं, कुठल्याही सरपंचावर अन्याय होणार नाही याकडे लक्ष द्यावं आणि अशा प्रकारचा जो मनमानी कारभार जो तहसीलदारांचा चालतो, तर या प्रकरणामध्ये नेमकं काय झालंय याचा तपास करून नेमकी चौकशी करून सरपंच ताईंना न्याय द्यावा अशी त्यांची मागणी.